santosh deshmukh यांच्या खुनाचा प्रकरण कुठंतरी कमी होते की नाही होते, परत एक नवीन प्रकरण आज समोर आलेलं आहे. ते म्हणजेच केजचे जे माजी सरपंच होते त्यांच्याकडे 3 लाखाची प्रॉपर्टी होती, 3 लाख रुपये ते घेऊन झाले होते आणि त्यांना एक टेंडर दिला जाईल अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं आणि त्यांचीच लूट झाली. आता नेमकं हे प्रकरण काय, या बीडचा बिहार होतो का काय, असे काही प्रश्न पडलेले आहेत. त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता ज्या पद्धतीने santosh deshmukh यांचे आरोपी आहेत, ते खुनाचे प्रकरण आहे ते कुठेतरी पकडले जाते की नाही, की परत एक नवीन प्रकरण सुरू झालं आणि वाल्मिक यांना काल अटक करण्यात आलं. त्या ठिकाणचे त्यांचे सहकारी जे आहेत ते कुठेतरी त्या ठिकाणी कोर्टासमोर गदारोळ करत होते, गुंडराज आदगे हे चालू आहे अशा पद्धतीचे त्या ठिकाणी दिसत होते. त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असताना सुद्धा कोणत्याच प्रकारचा त्या ठिकाणी बंदोबस्त किंवा त्या आरोपी होते ते गोंधळ करणारे होते, त्याला कुठंतरी चाप बसणं महत्त्वाचे होती. अशा पद्धतीने कुठे कायदा सुव्यवस्था राहिली का नाही असेही काही प्रश्न विचारले जात आहेत. आणि त्यानंतर परत एकदा केजचे जे माजी सरपंच होते त्यांच्याकडे 3 लाखाची खंडणी मागण्यात आलेली आहे. अशाच पद्धतीचा हे प्रकार आहे. ज्या पद्धतीने त्यांना एक कोणत्या प्रकारचं टेंडर दिलं जात आहे, टेंडर देणार आहोत अशा पद्धतीने सांगण्यात आलं आणि ते सरपंच उपसरपंच जे आहेत ते त्या मित्रांच्या गाडीत बसले, त्यांचे जवळचे सहकारी होते अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्यानंतर ते मुंबईच्या दिशेने निघाले आणि त्यांच्याकडे 3 लाख रुपये हे प्रॉपर्टी होती, 3 लाख रुपये हे जमा होते, म्हणजेच 2 लाख रुपये काहीतरी त्यांच्याकडे कॅश होती आणि 51,000 काहीतरी असे पैसे त्यांच्या फोनवरती होते, फोनपेवरती होते अशा पद्धतीने सांगण्यात आलं. आणि ते जे माजी उपसरपंच आहेत त्यांच्या पायाला बेड्या ठोकण्यात आल्या होत्या, म्हणजेच कुलूप लावण्यात आलं होतं. एक लोखंडी पट्टी होती आणि त्या लोखंडी पट्टीच्या माध्यमातून त्यांच्या पायाला कुलूप लावलं होतं आणि हाताला कुलूप लावलं होतं. अशा पद्धतीने त्यांचं त्या गाडीत अपहरण करण्यात आलं होतं, म्हणजेच टाकण्यात आलं होतं. एकांतात त्या जे होते ते माजी सरपंच होते त्यांना एकांतात त्या गाडीत टाकण्यात आलं आणि त्यांना 3 लाखाची जे मुद्देमाल होता ते त्यांच्याकडे जप्त करण्यात आला, त्यांचे पैसे हे लुटण्यात आले. या नेमकं बीडमध्ये नेमकं चाललं काय अशा पद्धतीचे काही प्रश्न विचारले जात आहे. या बीडचा बिहार होतो का काय असेही काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. एकीकडे कुठंतरी कायदा सुव्यवस्था राहिली का नाही हे सुद्धा विचारलं जात आहे आणि नेमकं या बीडमध्ये चाललं काय असे काही बरेच काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. असे कितीतरी उदाहरण आहेत की बीडला अशा पद्धतीचा बिहार झालेला आहे.
असे कितीतरी प्रकरण आहेत की ते समोर येत नाहीत किंवा भीतीच्या पोटी ते समोर येत नाहीत. बरेच काही व्हिडिओ व्हायरल झाले होते, बरेच काही न्यूजच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. बीडचं जसं पद्धतीचं प्रकरण आहे, बीड कुठेतरी दहशतीचं प्रकरण तयार झालेलं आहे आणि त्या कारणाने कोणी भियायला, कोणी जरी सांगायला कोणता जरी गुन्हा झाला तर कोणी सुद्धा सांगायला भीतं. त्या कारणाने कुठे ज्या कारवाया येतात त्या कुठेतरी समोर येत नाहीत. ज्या पद्धतीने santosh deshmukh यांचा खून झाला, पूर्ण महाराष्ट्र हलला, त्यानंतर विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी असतील, त्याचबरोबर बीडचे काही लोक असतील, सर्वसामान्य लोक असतील, यांच्या माध्यमातून जशा पद्धतीने उठाव करण्यात आला होता, उठाव करून सुद्धा 20 ते 22 दिवस लागतात आणि ते आरोपी पकडल्या जात नाहीत. 4 आरोपी पकडल्या जातात, म्हणजेच वाल्मिकसहित हे 4 आरोपी पकडले जातात, बाकीचे आरोपी अद्याप फरार आहेत, त्यांचा कोणत्याही प्रकारचा धागेदोरे लागत नाहीत. आणि कुठेतरी अशीही शंका निर्माण झालेली आहे की ज्या पद्धतीने वाल्मिक यांना पकडण्यात आलेले आहे, हे कुठेतरी कट कारस्थान रचण्यात आलेले आहे, कुठेतरी प्लॅन तयार करण्यात आलेले आहे आणि जे मुख्य आरोपी आहेत घुले, त्यांना कुठेतरी बाजूला सारण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून केला गेला आहे, अशा पद्धतीच्या काही शंका निर्माण झालेली आहे आणि ती गोष्ट सत्य आहे. कदाचित असंही होऊ शकतं की ज्या पद्धतीने वाल्मिक समोर आले आणि हे वातावरण कुठेतरी शांत होईल अशा पद्धतीने वाटलं होतं, परंतु ते प्रकरण आता दबण्यासारखं राहिलं नाही. ज्या पद्धतीने कोर्टाने आदेश दिलेले आहेत, ज्या पद्धतीने CID चौकशी करत आहे, याचा पाठपुरावा केला जात आहे आणि कुठेतरी जे वाल्मिक आहेत त्यांची जी प्लॅनिंग आहे ती कुठेतरी आता दबघाईस आलेली आहे अशा पद्धतीने सध्याच्या परिस्थितीला वाटत आहे. आणि ज्या पद्धतीने त्या उपसरपंचाचा 3 लाखाची जी खंडणी आहे किंवा पैसे आहेत ते गोळा करण्याचं काम या कोणत्या पद्धतीने केलं गेलेलं आहे आणि कोण याच्या पाठीमागे आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता नेमकं santosh deshmukh यांच्या खुनासंदर्भात तुम्हाला काय वाटते? वाल्मिक यांना परत अटक होईल, ते बाहेर येतील, काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.